ग्रामीण पोलीस ठाण्यात सासरच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल. सासरच्या त्रासाला कंटाळून महिलेची आत्महत्या. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मुंगशी येथील एका नवविवाहितेने सासरच्या व पतीच्या लोकांच्या त्रासाला कंटाळून विष पिऊन आत्महत्या केली आहे. सावरगाव बंगला येथील माहेर असलेल्या मृतक शिवानी विशेष पवार वय वीस वर्ष हिचा मुंगशी येथील तारासिंग पवार यांचा मुलगा विशेष पवार याच्यासोबत विवाह झाला होता. पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विशेष तारासिंग पवार पती, सासरा तारासिंग पवार, सासू नंदाबाई तारासिंग पवार, ननंद सार सारिका तारासिंग पवार वय सत्तावीस वर्ष या सर्व लोकांनी छळ केल्यामुळे आत्महत्या केल्याचं समोर येते. या घटनेमध्ये पोलिसांची भूमिका मात्र उघडकीस आली आहे. प्रथम पोलिसांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. त्रस्त माहेरच्या नातेवाईकांना बराच वेळ थांबवून ठेवण्यात आलं. त्यामुळे पोलीस सदर गंभीर प्रकरण दाबण्याच्या तयारीत होते असा आरोप मृतक विवाहित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. तर मुंगशी येथील बीट जमादार बंकेवार हे देशोन्नतीशी बोलताना म्हणाले की तुम्हाला माहिती देऊ नका असा दबाव माझ्यावर आलेला आहे. आरोप माहेरच्या लोकांनी केला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रारीवरून विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.